Audio Jungle. Audio Jungle.
जय खानदेश मैत्रिणीसवन, कशा आहेत सर्वजणी? मजामा ना? तर मी आता ना संध्याकाळी ना 6 नंतर ना ब्लॉग काढ राहनो, म्हणजे 6 वाजता पोरं ट्युशनले गयात. दिवसभर कसं तर सकाळी लवकर उठेल राहतं, शाळामा जावाले, तर दुपारले तिथे झोपाले सांगस थोडा वेळ. आणि तिथे थोडा वेळ झोप की ना दुपारले, मग संध्याकाळी जरा फ्रेश उठतस आणि मग ट्युशनले जातस. मग त्यानंतर तिकडून उन्हात का जेवण वगैरे करीस आणि अभ्यास करीस आणि मग झोपी जातस आणि थोडंसं खेळवाले पण जातस. मग नंतर आता त्या ट्युशनला गयात, मग जेवढा तसं दुपारले पसारा वगैरे करेल होता घरमा, झोपाले चादरी वगैरे काढेल होत्यात, पंगरीसन झोपाले, मग ते सगळं आवरीसने. मग आता म्हटलं स्वयंपाकना वगैरे सगळं काम आवरलीसू आणि त्यानंतर मग नंतर रातले परत थोडा वेळ कटिंग वगैरे करीसने. मग नंतर सकाळी ना जे काही शे ते आवरी सावरीसाठी दिसो, म्हणजे सकाळी मला मशीनवर बसायला बरं. पसारा तर भरपूर करेल रास, पण कसं आहे ना, मग मी सारखं सारखं त्यातलं सांगत नाही आवर आवर. आणि कसं मन पण कटिंग वगैरे ना ते कपडा निघेल राहतस ना, त्यानं सगळं पसारा वय जायला राहस घरमा. मग सारखं सारखं नाही आवर आवर करत, एकदा तसं व्यवस्थित म्हणजे झाडू मारलेस, पसारा आवरलेस, त्या पोरं बाहेर गयात का तो. मला ना जेवढं म्हणजे एकटामा काम करायला जेवढं आवडस ना, तेवढं सगळं जण घरमा असा ना, तो मनकडून कामं होत नाही. मग मी एकटी राहिलो ना, पोरं ट्युशनला गयात किंवा शाळामा गयात ना, तर मी एकदाच सगळं काही कामं आवरलेस पटापट, एकदम म्हणजे स्पीडली असं आवरलेस की जसं काही मला आता पटकन आवरलेस कुठे जाणं आहे ना, असं मी घाई घाई मग आवरलेस. नाहीतर मला ते असं दिवसभर थोडं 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 करत बसणं आवडत नाही. मी एकदाच पटापट असंच ना, एकदा एकच आहे ना, मग सगळं जिथलं राहते ना तिथलं कामं आवरलेस. मग नंतर मग मला मन जे शिवणकाम रास त्यांनाकडे मग मला टाईम द्यायला बरं पडस. तुम्ही पण असंच करतस का सांगा ते, म्हणजे तुम्ही पण जर शिवणकाम करणार असेल ना, तर तुम्ही पण असंच करणं पडत होईल की पटापट पटापट कामं आवरले हो आणि नंतर मग आपला शिवणकामकडे आपले जास्त टाईम देता येस.
झाडू मारता मारता ना झाडू मारायला ना आणि मला ना मग कोणा फोन वगैरे येईल किंवा मोबाईल देखत बसेल असं आवडत नाही. जो मला फ्री टाईम राहिला ना तर आपण म्हणजे असं वाटत की आता घरमा कोण नाही तर आपण मोबाईल देखत बसू, पण मला मोबाईल देखानं करताना तो टाईम योग्य वाटत नाही, कारण की पोरं नाही आहेत घरमा, काही का म्हणजे पोरं नाही आहेत, कोणी नाही आहे तोपर्यंत आपण आहे ना जेवढं आपलं काही कामं राहत ना ते पटापट आवरले तो काही मोबाईल देखणं आहे योग्य वेळ नाही आहे. कारण की मोबाईल जर देखत बसून ना तर जिथला पसारा राहतो तिथला तसा तसा राहायचा, जिथलं काही कामं राहतात तसं तसं राहायचास. आणि मग नंतर पोरं उन्हात म्हणजे मिस्टर उन्हात घरमा ना तर ते पसारा देखील त्यासनी पण चिडचिड होस आणि त्यासनं बरोबरच आपली पण चिडचिड होस. मग आपल्या पण असं वाटत आता या कामा कव होते नाही कव नाही, म्हणून आहे ना जोपर्यंत कोणी राहत नाही ना सगळं बाहेर जायला राहतं तोपर्यंत पटापट कामं आवरलं. वाटलं तर त्या कामं आवराय घेत ना तर त्या पोरं येतील ना त्यांच्यासोबतच मग काही गप्पा गोष्टी करताना मोबाईल वगैरे देखो किंवा काही TV वगैरे देखणार आहे ना तर देखो, पण जोपर्यंत कोणी राहत नाही ना घरमा तोपर्यंत कामं आवरायला पण बरं वाटस आणि म्हणजे आवरूच नाही ना तर नंतर ज्या घरमा उन्हात ना त्यासले पण बरं वाटस. तिकडनं रूमनं आवराय की आते मग तिकडनं रूमनं क्लिनिंग वही का तिकडं फॅन वगैरे फास्ट करीस आणि मग व्यवस्थित असं फ्रेश वातावरण व्हायला पाहिजे असं करीस. आणि मग मी इकडनं रूम म्हणून इकडनं रूमनी पण क्लिनिंग होई ना. तुम्ही पण जर म्हणत असेल ना की आमच्याकडे टाईम नाही, आम्हाला पण करणं आहे, काही काम करणं आहे किंवा शिवणकाम करणे, काही काही पण काम करणे, पण पोरसमुळे टाईम भेटत नाही, तर असं काहीच नाही. पोरसमुळे टाईम भेटत नाही असं होऊ शकत नाही. कित्येक अशा एकदम लहान लहान बाळ म्हणजे 6 महिन्यांना किंवा 1 वर्षांना बाळ सांभाळायचं, पण बाया ऑफिसला बाहेर कामला जाऊ शकतोस, तर आपण आपला पोरं घरमा सांभाळायचं आणि आपण का कामं नाही करू शकतोस, असं जर विचार करा ना तर आपण काही पण करू शकतोस. जर आपण म्हणत बसत नाही म्हणा छोटं बाळ आहे किंवा मला पोरं शाळामध्ये जातच मग त्या पोरं ते शाळामध्ये धाडीस नाही, मला टाईम भेटत नाही किंवा त्याच ना आवरणं पडस, तेवढा जर विचार करत राहिलो ना तर मग आपण काहीच करू शकत नाही. आपण पण तेवढा मग सीमित राहायचं की घरमा कामं आहेत, पोरं शाळा येतं, साई आहे, ते आहे, मग मी त्यांना बिझी. आणि मग तसं स्वतःला म्हणले तसं की मी काम मला कामं आहे, टाईम भेटत नाही. आणि त्यानंतर म्हणतस काय आहे आम्ही हाऊसवाईफ आहेत, आमच्याकडून काही होत नाही, आम्ही घरात बसेल राहतस, मग आम्हाला पैसा राहतत नाही, मग आम्हाला लोक कमी समजतात. तर तुम्ही जर समजायला भाग पाडशात तर समजते ना. तुम्ही जर असं देखाडशात की म्हणजे मी काहीच करू शकत नाही असं जर तुम्ही कोणी देखाड दिला ना तुम्हाला कमीच समजतील. आणि जर तुम्ही जर स्वतःना टाईम म्हणजे मी म्हणा घरना कामं तर आवरसूच, पण त्याचबरोबर मी स्वतःला पण टाईम दिसू, स्वतःना कामचकडे पण टाईम दिसू आणि स्वतःला काहीतरी मला स्वतःमच इम्प्रूव्ह करणे असं जर विचार करशात ना तुम्ही तुमले तर समोरनं पण व्हॅल्यू द्यायला लागतं. तिनं असं वाटेल ना हा बिचारी एवढं घरनं काम आवरीसन पण तिनं म्हणजे पैसा कमावणं कामकडे पण लक्ष दिलं आणि मग तुम्ही कमी कोणीच समजावं नाही. आणि सगळ्यात पहिले आपणच स्वतः आपले कमी समजाणं कमी करू की आपण जर म्हणतो ना मी काहीच करत नाही, मला काही काही होत नाही, मी जाऊ दे, मी जर पैसाच कमावत नाही तर मला कसाले मला काही लेता येईल म्हणून हातमा पैसाच राहतच नाही. तुम्ही स्वतः पहिले स्वतःला कमी समजशात, परत तुम्ही जर काही स्वतःनं करता काही करावत नाही मग तुमले पण लोक पण कमीच समजते ना, असं राहत ना. त्यानं करताना मी तर म्हणा लग्नां पहिलेच तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्यायला पाहिजे की म्हणजे असं दोन्हीकडनं विचार करीसन चालो. कधीच आहे ना एकच परिस्थिती राहत नाही, म्हणजे कायम तुम्ही म्हणजे एकच आहे ना मग असं राहत नाही. कधी कधी असं राहत नाही की मोठी नोकरी पण राहिली ना तरी काही चढ उतार होणं ना तर ती नोकरी मागे हाटीचं नाही, आपले काहीतरी स्वतःना व्यवसायाकडे किंवा छोट्या छोट्या मोठ्या कामाकडे लक्ष देणं पडस. आणि कधी कधी असं राहत ना की आपण छोट्या छोट्या गोष्टींमधूनच जर शिकत गोत ना तर आपण म्हणजे त्यांना आपलं कव स्पीड भेटी जाईल आणि कव आपण वरनं स्टेपवर चालायला लागलो ना हाही सांगता येत नाही. कारण की देखा आता जर तुम्ही जर म्हणजे शिक्षण लिहिलं ना, तुम्ही काहीतरी चांगल्या येण्यासाठी शिक्षण लिहिणार की नोकरी लागशातच. आणि जर नाही लागणार म्हणजे तुम्ही MPSC UPSC try करा ना, आणि जर तुम्ही त्या येण्यावर जर नाही नोकरीला लागणार मग तुमच्याकडे काय राहील की कुठेतरी छोटं मोठं काम देखील करा ना असंच राहील. आणि जर तुम्ही जर समजा अभ्यास पण करत राहशाल त्यांना बरोबर काही व्यवसाय करता येईल असंही जर काही शिक्षण लेत राहशात ना तर तुमले जर त्या ठिकाणी नोकरी नाही लागणार तर तुम्ही कोणताही व्यवसाय करू शकशात. म्हणून ना छोटा मोठा कोर्स करोच लग्नानं पहिले ना छोटा मोठा कोर्स करोच, म्हणजे जसं काही पार्लर, शिवणकाम, परत काही मेहंदी काढणं वगैरे या छोट्या मोठ्या ज्या कामं राहतच ना का ज्या आपले घरी बशीसन करता येते असा कामं ह्या पोरीसले शिकाडोच. तसं जर पोरी जर शिकणार ना तर नंतर मग आहे ना कितलं पण आता समजा मोठं मोठं घर देखील पण तिने ना कधी तरी सासू सासऱ्यासनी भरपूर प्रॉपर्टी आहे का काहीतरी म्हणजे सासू सासरा नाही देखील जर दिलं ना तर कसं असं एखाद वेळ जर तसं जर वेगळं काढ दिलं ना मग नंतर आपल्याकडे पर्याय उरत नाही, मग आपलं खच्चीकरण होईल जसं की आता आमना पण काय नाही आहे, आम्ही कसं काय आता इम्प्रूव्ह करा ना असं. आता जर आपण आपलीच कला जर आपण वापरीसन जर आपण काही व्यवसाय सुरू करा ना तर त्यांनामधून आपल्या आपोआपच चांगली इन्कम येऊ शकच. म्हणून ना नेहमी ना हाऊस विचार कसं नाही करा ना की मला जे शिवणकाम ह्या ज्या छोट्या मोठ्या व्यवसाय ना गोष्टी तसं यातलं कमीच कधीच समजू नाही की काय करणं आहे, मला नाही करणं ते शिवणकाम, जाऊ दे मला नाही येत ते, मी मी काय करसू, मी तर मोठ्या ठिकाणी जॉबला लागणार आहे किंवा मी मोठ्या ठिकाणी नोकरी लागणार आहे किंवा मी सरकारी नोकरी लागणार आहे, हे असं समजी जेव्हा आपण अवॉइड करत ना की म्हणून चांगल्या घरमध्ये लग्न होणार आहे. पण कधी कधी ना असा दिवस पलटी जातच ना की मग स्वतःलाच असं वाटायला लागतंस की आम्ही काहीतरी करतो तर मला बरं पडतं असं. ते ना कामं वगैरे सगळं आवरायच्यात घरमधला, त्यानंतर म्हटलं थोडा चहा लिहूया. मग चहा करीस आणि चहा वगैरे पिनू आणि थोडा वेळ मग मोबाईल देखत बसू, कारण की तोपर्यंत म्हणा सगळं कामं आवरायचं आलं होतं आणि आता मला स्वयंपाक करायला लेवानं होतं. मग घरमधलं काम आवराय घ्या, थोडंसं अगरबत्ती वगैरे घरमा लाईस आणि जरासं फ्रेश वाटणं. त्यानंतर म्हटलं थोडा वेळ मोबाईल देखस आणि मग नंतर स्वयंपाकला लागसो.
कसं ना घर म्हणजे पोर असले पण घरमा इतीन तर फ्रेश वाटीन, मिस्टर पण घरमा येतीन तर तसले पण फ्रेश वाटीन. आणि तोपर्यंत मना सगळं काम आवराई जातील आणि स्वयंपाक पण होई ना, मग जेवण वगैरे हे का मी म्हणा ब्लाऊजनी कटिंग स्टिचिंगकडे मी वळी जास. जर आतेच मी जर काम आवरण पहिले मोबाईल लिसून जर बसले तुला पहिले पहिले वैग्यात म्हणा काम पोरं गयात आणि मी आता काय आता जर असं लोळी लेस किंवा ते जर असं TV देखत बसस किंवा कोणासोबत गप्पा मारत बसस, तर मग पोरं यावानंतर आहे ना तसं चिडचिड होई जाते की आम्ही बाहेर जाऊन आलो तरी पण मम्मीने अजून कामं आवरलेली नाही आहेत असं. म्हणजे स्वयंपाक लेली ना तोपर्यंत पोरं येई लागा होता ट्युशन माई. मग मस्त डाळ भात चपाती वगैरे वही झालं होतं. त्यानंतर बोरं उन्हात ट्युशन माई ना तर मी फिश फ्राय करा तू म्हणजे पापलेट येते आणि त्या ते फिश आणलं ना तेव्हा ते कट करीस ना आणं नाही म्हणजे अख्खा नख्खा आणलं होतं. मग त्याचा म्हणे अख्खा नख्खा फ्राय करते ना मग मसाला वगैरे भरा. आता ना मग मी थोडंसं आलं लसूण पेस्ट, लिंबू, काय बाकीना ज्या मसाला आहेत ना ते असं मिक्स करीस आणि त्यास ते त्यांना मग मसाला मग भरीसने मग नंतर ते फ्राय करा. मला छोटंसं असं किचन आहे, म्हणजे ते सरकारी क्वार्टर्स असं किचन आहे. ते पहिलं जुनं काम आहे, 93पासून बांधेल बिल्डिंग आहे ती पोलीस क्वार्टर्सनी. तर ते तेव्हा असं जुनं बांधकाम आहे म्हणून ते त्याच टाईपमधलं किचन आहे. पण मला भरपूर आवडस म्हणा किचन, म्हणा घर, म्हणा किचन मला भरपूर आवडस. आणि पुन्हा विचार शेत की आपलं स्वतःना घरमा गेल्यानंतर मग असं ट्रॉली राहायला पाहिजे, असं वर येते कपाट राहायला पाहिजे, असं राहायला पाहिजे, तसं राहायला पाहिजे, असं सगळं आहे. पण आहे ना कसं ते पुन्हा विचार मग जगापेक्षा ना आते जे आपल्या पाशी आहे ना ते ना माझं आपण जगू की हा म्हणा आते हा शे जे शे तेच चांगलं शे, ते मला भरपूर आवडस. असे विचार माझं जगण्यात तुम्ही तर तुम्हाला सगळं काही भेटस. असं जास्त जर हावरटपणा करा ना की मला तेच पाहिजे होतं आणि तसंच आहे पाहिजे, नाते नाते पाहिजे, तर ते भेटायला ना भरपूर टाईम लागतात. म्हणून तसं विचार न करताना आते जे मनापाशी ना तेच भरपूर बेटर आहे, तेच मला खूप आवडतं. असं म्हणायचं राहिलं ना तर भारी वाटत. तर तसंच मला किचन आहे छोटंसं शे पण मला आवडस आणि मी त्या मला किचन मला भरपूर रमेल रास. मला त्या चांगल्या चांगल्या पदार्थ बनवायला आवडतंस आणि दुसऱ्यातले पण बनायचं नाही खा वाढायला आवडतंस. तसं मस्त असं ते देखील चटपटीत वाटलं तसं छान असं पापलेट.
मी जेवताना पण व्हिडिओ लिहिणार होतो, पण मिस्टर नाही म्हणत, नको म्हणे, जेवताना व्हिडिओ लिहू नको म्हणे, मला अनकम्फर्टेबल वाटस म्हणे, लिहू नको म्हणे जेवताना व्हिडिओ. म्हणून मग मी काही जेवताना लिहिणार नाही, फक्त फिश फ्राय करा ना तेवढा व्हिडिओ लिहिली ना. मस्त डाळ भात चपाती आणि फिश फ्राय असं करेल होतं. जेवण वगैरे ये, त्यानंतर म्हटलं क्लिनिंग करली जरा व्यवस्थित आवराई सवराई कर. मग तर पोरं झोपी घ्यात का, सगळ्याजण झोपी घ्यात का, मग मी परत मला जे कटिंग वगैरे करायला काम रासनं ते करेलेस. कटिंग वगैरे ठेचून ब्लाऊज ठेवाय यात ना. मग मला सकाळी उठणू का परत मशीनवर बसायला बरं पडस, नाही तर मग आतेच एकदा ना जर कटिंग करणार आहे ना, मग सकाळी असं वाटस की कटिंग करू का ते मशीनवर बसू. मिस्टरांना माहिती नव्हतं मी इथे कॅमेरा लावायला ना असं तसलं माहितीच नाही होतं, म्हणून त्यासाठी कॅमेऱ्यांसमोर उभं राहियात. नंतर मी तिथे सांगाय कॅमेरा आहे जरा साईडला व्हायचा तो काय आता स्वतःच सांगतोस की मला कॅमेरामध्ये येऊ नको आणि स्वतः दाखव बरोबर, तसलं माहिती नाही होतं, पण कॅमेऱ्यांसमोर इसून उभं राहियात. त्यांना तर देखा असं आहे म्हण डेलीनं रूटीन, म्हणजे घरना सगळ्या कामावर घेत का, त्यानंतर कटिंग स्टिचिंगकडे वळ आता सगळ्या कामावर घेतात.
बाय कर सिद्धू. काय खात खाय ना?
आता सगळ्याजण झोपी जाते, त्यानंतर मग मी म्हणा काम करसू ते म्हणजे ब्लाऊज कटिंग.
ना
चला तर कसा वाटणार व्हिडिओ नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला जाईल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुमलेही असा व्हिडिओ रोज देखायला भेटतील.
झोपायची तयारी करूया. ते लोक झोपले, मी आता बसणार आहे कटिंग करायला.
चला तर. बाय.